ओबीसी कोट्यातून कुणबी आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन. बार्शीतील सकल मराठा समाजाच्या वतीने पोस्ट चौकामध्ये हे रास्तारोको आंदोलन करण्यात येत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बार्शीतील सकल मराठा समाजाच्या वतीने रास्तारोको आंदोलन करण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे.
झालेले आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अखंड सकल मराठा समाज एकत्र झालेला आहे आणि तोच आणि ज्या राजकीय पक्षांना वाटत नव्हतं की हा मराठा समाज मताच्या स्वरूपात कधी एकत्र येऊ शकत नाही, तो आता झालेला आहे. मी फक्त एकाच वाक्यात माझं भाषण संपवून थांबतो. ज्यांना वाटलं होतं की मराठा समाज राजकीय पक्षांना की मताच्या स्वरूपात एकत्र झाले नाही, तो आता झालेला आहे. जर त्यांनी येणाऱ्या काळात 2 ते 3 दिवसामध्ये जर ह्याच्यावर निर्णय गाई घेतला, जसा झटका ह्या लोकसभेला मराठा समाजानं दिलेला आहे, तसा येणाऱ्या निवडणुकीत कुठल्याही पक्षाला हा झटका मोजावाच लागणार आहे. त्याची किंमत कुठल्याही सरकारला मोजावीच लागणार आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.